हॅलो गाईज, मी सिया, गुड मॉर्निंग. तर आता मी चालली आहे स्कूलला मम्मासोबत. रोज आजी बाबासोबत जाते, आज मम्मासोबत जाणार आहे. आणि मम्मा कोणता पण नाही घालणार आहोत, ते आपण शेतात केला आहे बघा, तो घालणार आहे ड्रेस. आता त्याचं मला नाव माहीत नाही, मी नंतर तुम्हाला सांगेलच. आणि आज स्कूलमध्ये जाणार आणि येताना गिफ्ट मिळणार आहे आम्हाला असं म्हटले मॅम. आणि संडेला प्रेझेंट राहायचं सगळेजण असंच म्हटले. तर चला आता मम्मा पण ह्या गेटअपमध्ये आलेली आहे. बॅक कॅमेराने दाखवते. रिपब्लिक डेचा ड्रेस घातलाय बघा. अजून एकदा मग
कामं वाढवून ठेवतात आम्हाला आणि काय पोरं.
सगळं आल्यावर ये मज्जा आली तेवढी. तर आता आम्ही शेतातून आलो, बाबा गावी गेले आहेत. बेडवर हे बघा काय आगोपणा चालू आहे बघा. आणि विहान, अतुल मामा आणि मम्मा झुकू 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हा पित गाडी, पळती जडी पाहू. मम्मा डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे, तोपर्यंत आजी मम्मा सगळं मम्माचं काम करतोय. हे बघा तिथं बघा काय चिटकले, थांबा झूम करून दाखवते. हे बघा, हे वर गेले. आम्ही सेलिब्रेशन आणलं होतं ते राहू दे, असंच मी दाखवलं. विहान बघा विस्कटायला लागलाय, मामा छान करते आणि विस्कटायला लागलाय. हे बघा आमची गर्ल पडले विहान. विहान गाईस लोकांना बघू, एकली बँगल, फ्रॉक, पंजन. पंजन नाही घातलं, पंजन नाही आहे, बॉय आहे तू.
आहा, काय बनले? माझी छोटी गर्ल बनली का?
हा रोज म्हणते.
ही सिया काय सोडत नाही विहानला. हिचं कस्टमर बनवलाय तिला सारखं.
कारण की माझ्याकडे कारण की गर्ल नाही झाली ना, म्हणून आपलं काही पण असं टाइमपास करत बसायचं. आणि उद्या मला स्कूलमध्ये गिफ्ट मिळणार आहे आणि घरी आल्यावर जलेबी. आणि मी जाताना मी स्कूल ते काय अलाउड नाही आहे ना उद्या जलेबी असं स्नॅक कधीतरी, मग उद्या मी जाताना जलेबी खाऊन जाणार आहे.
वाव, ते बघ, ते बघ, ते बघ कसं करायला लागले.
तर चला आता आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye, good night.